नमस्कार, सध्या मी धाराशिव शहरातील सांजा रोड या रस्त्यावरती आहे आणि या ठिकाणी आपण जो मागं रोड बघताय तो धाराशिव शहराकडून बोरफळकडे जाणारा महामार्ग आहे आणि या रस्त्याची एवढी प्रचंड दुरावस्था झाली आहे की विचारता सोय नाही. कारण जर एका दिवसाला इथं 3 ते 4 वाहनांचा अपघात होतो आणि अनेक नागरिक हे जखमी होत असतात. या परिसरामध्ये असणाऱ्या खराब रस्त्यामुळे त्यातील धूळ उडते आणि इथं आजूबाजूला जे व्यावसायिक आहेत, रहिवासी आहेत, त्यांना श्वसनाचे आजार देखील जडत आहेत. या रस्त्याचं टेंडर निघालं होतं, कामसुद्धा चालू झालं होतं, परंतु पावसामुळे ते रखडलेलं आहे आणि बऱ्याच महिन्यांपासून पुन्हा एकदा हे काम रखडलेलं पाहायला मिळतंय. कुठल्याही प्रकारची प्रोग्रेस नाही, थातुरमातुर काम करून हे फक्त बुजवण्यापर्यंत काम करतात आणि इथल्या नागरिकांना तसेच इथून जे पुढे जे चिखली असेल, सांजा असेल, सारोळा असेल किंवा पुढे बोरफळपर्यंत जाणारे जेवढे काही गावं असतील तेवढ्या प्रत्येक गावातल्या लोकांना ह्या रस्त्यावरून प्रवास करताना भयंकर त्रासाला सामोरं जावं लागत आहे. ST चालक असतील त्यांना तर अत्यंत कसरत करावी लागते या रस्त्यावरून वाहतूक करताना, कारण एकतर सिंगल रोड आहे आणि प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खड्डे आहेत. वाहन गेल्यानंतर प्रचंड धुळीचं साम्राज्य ह्या रस्त्यावरती निर्माण होतं. परिसरातील काही स्थानिक नगरसेविका आहेत आणि काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत की नेमकं काय त्रास होत आहे आणि त्यांनी काय ॲक्शन घेतलेली आहे या गोष्टीवरती. आपल्यासोबत भाजपच्या स्थानिक माजी नगरसेविका आहेत प्रीती अनिल बंटी मंजुळे. तर आपण त्यांना बोलूयात की इथं त्यांच्या परिसरामध्ये नेमकं रस्त्याबाबतच्या नेमक्या कोणत्या अडचणी आहेत.
नमस्कार, मी धाराशिवची माजी नगरसेविका प्रीती अनिल उर्फ बंटी मंजुळे. आज इथे ST स्टँडपासून ते सांजा रोडकडे जो रोड जातो तो रोडची म्हणजे परिस्थिती खूपच खराब झालेली आहे. खूप पाऊस झालेल्या कारणामुळे तो रोड खूपच खराब झालेला आहे. 5-6 महिन्यापूर्वी टेंडर निघाले हे आम्हाला कळालेलं आहे, पण त्याचं अजून काही काम कोणी काय हातात घेतलेलं नाही आहे. आणि आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला होता, पण त्यांची कोणीही दखल घेतलेली नाही आहे. इथे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूपच म्हणजे त्रास होतोय. म्हणजे गाडीचे ॲक्सिडेंट झाले होत आहेत सारखेच. परत वयस्कर लोकांना चालता येत नाही आहे इथे रस्त्यावरून, आणि ह्या धुळीमुळे लोकांना जो काही श्वसनाचा वगैरे त्रास होतोय तो पण होतोय. आता त्याच्यामुळे लोक घराच्या बाहेर निघायचंच बंद झालेले आहेत.
आपल्यासोबत या भागातील स्थानिक महिला देखील आहेत, त्या महिलांना आपण बोलूया, त्यांना विचारूया की नेमकं या रस्त्यामुळे त्यांना नेमकं कोणत्या कोणत्या प्रकारची अडचण होते. काकू, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव अर्चना गोविंद सिंगे. आम्ही इथे पलीकडेच राहतो. आता हे पाऊस पडल्यानंतर ह्या रोडला पूर्ण नदीचं स्वरूप येतं. आम्हाला इथं भाजी न्यायला जरी यायचं म्हणलं तर रस्ता कुठं, खड्डा कुठं हे सुद्धा ओळखायला येत नाही. म्हणून तात्काळ इथलं तुम्ही काम चालू करावं ही एवढीच नम्र विनंती.
खड्डे आहे ती पाणी एवढं मोठं साचते, कसं जायचं?
तर तुम्हाला काय त्रास होते काका? ही जे इथे खराब रस्ता जो आहे ह्या रस्त्याचा काही त्रास होला का तुम्हाला?
त्रास होता चालताना. एक वेळेस तर मी तिथे घसरलो होतो. इथं लागलं थोडं.
हा, काय विनंती आहे तुमची आता शासनाला? काय विनंती?
रोड बराबर करावा त्यांनी.
बर, तुमचं काय नाव आहे?
माझं लक्ष्मण गायकवाड. माझा भाजी स्टॉल आहे. माझ्या भाजी स्टॉलवर सगळा रोडचा पूर्ण फुफुटा येते, त्याच्यामुळे माझा गिऱ्हाईक कमी झालेला आहे.
हम्म, हम्म.
गिऱ्हाईक कमी होऊन पुन्हा नंतर मी भाजीचा स्टॉलमध्ये घेतलेला आहे आता सध्या.
मग तुमचं ह्या रस्त्यामुळं किंवा रस्त्यावर उडणाऱ्या धुळीमुळं तुमच्या व्यवसायाचं नुकसान व्हायला लागलं.
हा, माझ्या मालाचं पण नुकसान झालं, माझं गिऱ्हाईक पण कमी झाले.
तुमचं काय नाव आहे?
मोरे शिवाजी.
हम्म, हम्म.
रस्त्यामुळे काय माहिती का प्रॉब्लेम की रस्त्यामुळे जाण्या येण्याच्या अडचणी येतात वाहतूक करणाऱ्याला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हा प्रॉब्लेम यायला ना, मोठे मोठे खड्डे पडलेत पाण्यामुळे आणि रस्ता बऱ्याच दिवसापासून हे आहे, खराब झालेला आहे. त्याच्यामुळे जाण्या येण्याला ऍक्सिडेंट.
मग आता काय मागणी काय तुमची नेमकं?
रस्ता दुरुस्त करून द्यावा, लवकरात लवकर दुरुस्त व्हावा.
आता आपण धाराशिव शहरातील सांजा रोड या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी भाजपच्या माजी नगरसेविका प्रीती अनिल मंजुळे यांनी सांगितलेलं आहे की या रस्त्याचा त्यांनी वेळोवेळी पाठपुरावा मागणी केली होती, त्याचा पाठपुरावा केला होता, परंतु त्याची दखल घेतली नाही. मागच्या 5-6 महिन्यापूर्वी याचं टेंडर निघालं या रस्त्याचं आणि गुत्तेदारांनी काम न चालू केल्याचा आरोप ते देखील त्यांनी केलेला आहे. आपण वेळोवेळी धाराशिव 2.0च्या माध्यमातून या रस्त्यावरचे अनेक व्हिडिओ दाखवले, ज्या व्हिडिओमध्ये रस्त्यावरती पाणी साचलेलं असताना किंवा जे वाहनं आहे ते या ठिकाणी त्यांचे अपघात होताना किंवा विद्यार्थ्यांचे, ज्येष्ठ नागरिकांचे प्रचंड मोठे हाल होत असताना या रस्त्यावरून आपण त्याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. नागरिकांचं म्हणणं आहे की रस्त्याचं काम हे लवकरात लवकर सुरू करावं. या व्हिडिओच्या माध्यमातून प्रशासनाने व त्या संबंधित गुत्तेदारांनी सुद्धा दखल द्यावी की खरंच रस्त्याचं एवढे बेकार हाल आहेत की या रस्त्यावरून चालणं देखील मुश्किल झालेलं आहे. व्हिडिओची दखल घेऊन लवकरात लवकर सदरील काम चालू करावे अशी विनंती नागरिकांनी केलेली आहे.